नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील शाळांना 39 दिवस उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यासंदर्भात सरकारकडून महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षणाधिकारी प्राथमिक विभागमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार शैक्षणिक वर्ष सन 2024-25 करिता जिल्ह्यातील जिल्हा परिषद मराठी व उर्दू प्राथमिक शाळांच्या किरकोळ व मोठ्या सुट्ट्याबाबत प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यानुसार गुड फ्रायडेच्या सुट्टीमध्ये बदल करण्याचे यापूर्वीच कळवण्यात आले आहे. तसेच सदर परिपत्रकानुसार जाहीर केलेल्या सुट्ट्यांच्या परिपत्रकामध्ये जिल्हा परिषद मराठी व उर्दू प्राथमिक शाळांची उन्हाळी सुट्टी बुधवार दिनांक 7 मे 2025 ते शनिवार दिनांक 14 जून 2025पर्यंत जाहीर करण्यात आलेली आहे. सदर जाहीर केलेल्या परिपत्रक व सूचनानुसार जिल्हा परिषद व उर्दू प्राथमिक शाळांना बुधवार दिनांक 7 मे 2025पासून ते दिनांक 14 जून 2025पर्यंत असे एकूण 39 दिवस उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे.